नमो बुद्धाय. आपले गुरुवर्य पूजनीय भिक्खू विशुद्धानंदबोधी महाथेरो, आपल्याला माहीतच आहे की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये भंतींचं महान असं कार्य आहे. बुद्धगयामध्ये सुंदर असं विशुद्धानंद महाविहाराची निर्मिती केली आहे. ज्या ठिकाणी भगवान बुद्धांना ज्ञानप्राप्ती झाली त्याच्या 2 किलोमीटरच्या अंतरावरच 400-500 लोक राहतील असं भव्य दिव्य विहार भंतेजींनी बांधलेलं आहे. बिहारमध्ये आपल्याला आठवत असेल की एक काळ असा होता की माणूस फिरायला जरी गेला तरी वापस याची शक्यता नव्हती. अशा त्या 2000च्या काळामध्ये तेव्हापासून भंतेजी काम करत आज मोठे 500 लोक राहतील एवढी व्यवस्था केली. औरंगाबाद बुद्धलेणी या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ परिसराच्या मागे जवळपास 110 एकरची जागा आहे. त्या ठिकाणी भंतींचं महान कार्य आहे. याचबरोबर जयभीमनगर बुद्धविहार हिरानंदनी पवई मुंबई या ठिकाणी सुद्धा फार मोठं करोडोच्या जागेवर असलेलं हे प्राईम लोकेशनवरचं बुद्धविहार भंतीच्या संघर्षामुळे टिकलेलं आहे. आणि या बुद्धगया विहार असेल, औरंगाबाद विहार असेल आणि मुंबईमधील हिरानंदनी परिसरामधील जयभीमनगर बुद्धविहार असेल, या तिन्ही विहाराचे मोठे मोठे कार्यक्रम आहे. भंतेजींनी जिथे जिथे पाय टाकलेला आहे त्या त्या ठिकाणी धम्म चळवळीला गतिमान केलेला आहे. औरंगाबादचं उदाहरण घेतलं तर औरंगाबादमध्ये सुद्धा म्हणजे भंतींचा भिक्षू जीवनातील प्रवास हा 80च्या अगोदरपासूनचा आहे. तर आज 2025 आहे, 1980 तर 2025 हा फार मोठा कालावधी आहे. पूर्ण भंतीचं आयुष्य समाजाच्या हितासुखासाठी, बाबासाहेबांचं विजन पूर्ण करण्यासाठी तळागाळातील लोकांपर्यंत सामाजिक, धार्मिक, शैक्षणिक हे सुद्धा महान कार्य आहे. आज आम्ही जेवढे काही शिष्य आहोत हे फार धुळीसारखे शिष्य आम्ही या ठिकाणी उभे आहोत. भंतींचे 200, 400, 500 अधिक शिष्य आहेत. फार मोठा भिक्खू संघ भंतींनी समाजाला मध्ये परिवर्तित केलेला आहे. धम्माचं काम करण्यासाठी लोकांमध्ये चेतना निर्माण केलेली आहे, प्रज्ञा उत्पन्न केलेली आहे. त्यातमधले आम्ही छोटे छोटे भिक्षू आहोत. तर औरंगाबादला भंतीजींनी जवळपास फार मोठं कार्य केलेलं आहे. विजयादशमीच्या दिवशी 7 ते 8 लाख लोक एकत्रित येतात, धम्मवाणी ऐकतात आणि आपलं जीवन मंगलमय करतात. बुद्धगया या ठिकाणी सुद्धा 500-600 लोक गेल्यानंतर तिथं राहायची व्यवस्था आहे. म्हणजे औरंगाबादचं मोठं काम आहे, त्यानंतर बुद्धगयाचं मोठं काम आहे आणि जयभीमनगर बुद्धविहार येथील जे कार्य आहे तर 7 डिसेंबर दरवर्षी गेल्या अनेक वर्षापासून दरवर्षी 7 डिसेंबर हा कार्यक्रम या ठिकाणी केला जातो. कार्यक्रम करण्याचा उद्देश म्हणजे असा, जगभरातून भारत देशातील विविध राज्यामधून लाखोच्या संख्येने अनुयायी आणि हजारोच्या संख्येने भिक्षू संघ येतात. अनुयायी आणि भिक्खू संघ परत जात असताना दादर चैत्यभूमीला बाबासाहेबांना अभिवादन करून ऊर्जा घेऊन परत जात असताना ट्रेनला फार मोठी गर्दी असते, म्हणून काही भिक्षू लोक त्यांची गैरसोय होऊ नये, काही उपासकांची गैरसोय होऊ नये म्हणून भंतेजी गेल्या 20-25 वर्षापासून आवाहन करतात आणि बुद्ध विहारावर बोलून त्यांची 4 डिसेंबर पासून 8 डिसेंबर पर्यंत भोजनाची, राहण्याची, भिक्खू संघाची आणि उपासकांची व्यवस्था करत असतात. गेल्या अनेक वर्षापासून हे कार्य चालू आहे. आज रोजी 7 डिसेंबर वार रविवार 2025 या दिवशी 600च्या संख्येने भंतेजी लोक येणार आहेत. त्याचबरोबर 10,000 पेक्षा जास्त उपासक उपासिका भेटी देणार आहेत. हे सर्व कार्य फक्त भंतेजींमुळे घडत आहे. आम्ही फक्त नामधारी आहोत, त्यांचे शिष्य आहोत. अनेक लहान लहान मुलांपासून तर मी जेव्हा 8वी 9वी मध्ये होतो तेव्हापासून आम्ही सामनेर बनलेलो आहोत आणि आज भदंत थेरू झालेलो आहोत. भंतेजींनी अनेक मुलांचं जीवन बदलवलेलं आहे. शैक्षणिकदृष्ट्या कोणाला डॉक्टर बनवलं, कोणाला वकील बनवलं, कोणाला इंजिनियर बनवलं. भंतीचं कार्य फार मोठं आहे. असो तर 7 डिसेंबर दिवशी 600 भंतीजी या ठिकाणी येणार आहेत. त्यांची राहण्याची, भोजनाची व्यवस्था केलेली आहे भंतींच्या कार्यामुळेच आणि त्यांना आपण सुंदर मान सन्मान देत असतो. हे केवळ यासाठी की मुंबई महाराष्ट्रामधील भिक्खू संघांची बऱ्यापैकी व्यवस्था आहे, कारण की इथे सुज्ञ बौद्ध आहेत. महाराष्ट्राच्या बाहेर बौद्धांची संख्या कमी आहे आणि तिथे बौद्ध धर्माचा प्रचार प्रसार करणं गरजेचं आहे. म्हणून जे काही भिक्षू बाहेर राज्यातून या ठिकाणी येतात तर परत त्यांना आपण चांगला एखादा प्रवासी असतो किंवा आपल्या घरातला एखादा नातेवाईक असेल, भाऊ असेल, बहीण असेल, आपण त्याला छान बॅग भरून देतो की तुला प्रवासाला याची मदत व्हावी. तर भंतींची इच्छा आहे, भंतींचा असा विचार आहे की उपासकांनो, तुम्ही तुमच्या आयुष्यातला 10 दिवस, 1 महिना, 3 महिने भिक्षू म्हणून जगू शकत नाही, काही प्रॉब्लेम नाही. तुम्ही तुमच्या जीवनामधला फार मोठं धन धम्मासाठी दिलं पाहिजे एवढं पण आवश्यकता नाही. परंतु जो तरुण, जो व्यक्ती धम्मासाठी चिवर अंगावर घेऊन धम्माचा प्रचार प्रसार करतो, किमान त्याच्यासाठी तरी का होईना एक चिवर आपण त्याला दिलं पाहिजे. या माध्यमातून तरी आपण धम्माच्या प्रचार प्रसारामध्ये सहभागी होतो आणि बाबासाहेबांच्या खऱ्या विजनमध्ये सहभागी होतो. म्हणजे आपण फक्त वंदना केल्यानंतर धम्म भारत देश बौद्धमय होणार नाही, तर जे बौद्धमय करण्यासाठी प्रयत्न करतात भिक्षू लोक, आपण स्वतः जरी भिक्षू होऊ शकत नाही तर आपण त्याला हातभार दिला पाहिजे दानामधून. म्हणून ही परंपरा भंतेजींनी चालू केलेली आहे. याला 25 वर्ष होत आहेत. तर या वर्षी आपण 7 डिसेंबरला सगळ्या भंतेजींना, भारतामधील विविध राज्यामध्ये राहणाऱ्या पूजनीय भिक्खू संघाला भंतेजींकडून निमंत्रण आहे की 7 डिसेंबरला आपण या ठिकाणी यावं आणि बाबासाहेबांना मानवंदना द्यावी. उपासक उपासिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे. 7 डिसेंबर 2025, जयभीमनगर, बुद्धविहार, हिरानंदनी गार्डन, पवई, मुंबई. आपल्याला अधिक संपर्क करायचा असल्यास आपणास भंते करुणा सागर हे नंबर देतील, त्या नंबरला संपर्क करायचा आहे.
8879843584 या नंबरवर आपण संपर्क साधून माहिती विचारू शकता. धन्यवाद. जय भीम.